त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभेला मोठ्या मताधिक्याने पराभव झाला तरी न खचता नगरपालिका निवडणुकीसाठी युवा नेते वैभव पाटील यांनी मैदानात संपूर्ण ताकदीनिशी उतरण्याचे संकेत दिले आहेत. त्यांच्याच कालावधीत Vita नगरपालिका ही स्वच्छतेच्या बाबतीत देशात एक नंबरला होती. त्या काळात विटेकरांना घंटागाडीची सवयच लागली होती. कचरा नित्यनियमाने घंटागाडीत टाकला जायचा. विट्यातील गटारी नित्यनियमाने स्वच्छ व्हायच्या. पाणी पुरवठा यंत्रणाही सुरळीत होती. पण प्रशासक आल्यावर मात्र विटेकरांना घंटागाडी अनियमित, उशिरा, काही वेळा येतच नाही असा अनुभव येऊ लागल्याने कचरा परत कुठेही टाकला जाऊ लागला. घंटागाड्याही खटारा झाल्याने प्रसंगी बंद पडत असल्याचे चित्र दिसू लागले. पाणी पुरवठाही अनियमित होऊ लागला. शहरातील पार्किंगची अवस्थाही भयानक झाली. बाजार दिवशी तर रस्त्यावरून चालताही येत नाही. अशा वेळी युवा नेते वैभव पाटील परत एकदा मैदानात आले आणि शहरातील व नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या व तक्रारीबद्दल त्यांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन मदत करण्याचे आश्वासन दिले. नगरपालिकेत प्रामाणिकपणे काम करून ज्यांनी नगरपालिका स्वच्छतेत एक नंबरला नेण्यासाठी प्रयत्न केले त्यांना सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता त्वरित मिळावा, त्यांना पेन्शन वेळेवर मिळावी, तसेच हक्काच्या रजेचा पगार मिळावा, अडचणीच्या काळात फंडाची रक्कम हवी असल्यास तीही मिळावी, ही मागणी मुख्याधिकारी यांच्याकडे केली आणि मुख्याधिकारी यांनी लवकरच यावर कारवाई करू असे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक मंगेश अण्णा हजारे, अविनाश नाना जोते, विनोद पाटील, धावीर बापू शितोळे, भरत कांबळे, निलेश मारडे, माधव रोकडे, विपुल तारळेकर आदी उपस्थित होते. आगामी निवडणुकांची बांधणी पाटील गटाने सुरू केल्याने पाटील गटाचे कार्यकर्तेही मैदानात उतरले आहेत. याबरोबरच प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी वैभव पाटील आणि टीम मैदानात उतरणार असल्याचे समजते. Abhijit Shinde, Prime News, Vita.